ताई, आपलं नाव सांगा.
साधना गणेश यादव.
काय सांगाल, या ठिकाणी आज विद्यार्थी आठवडे बाजार भरवण्यात आला आहे आणि हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला?
हा उपक्रम एकदमच छान आहे, कारण ह्याच्यातून मुलांना भरपूर काही शिकायला भेटेल आणि म्हणजे ज्यांना नॉलेज आहे ते तर आयुष्यात पुढे जाणार ते, पण ज्याच्याकडे काहीच नाही ना ते स्वतःच्या पायावर उभे राहतील. हा कन्सेप्ट केलेला एकदम छान आहे, खूप छान आहे.
या ठिकाणी तुम्ही आता आला बाजारामध्ये, अख्खा बाजार फिरल्यानंतर तुम्ही काय काय खरेदी केलं?
हॉटेलसाठी जे लागतं ते बटाटा, कोथिंबीर, बाकी सगळे भाजीपाला.
हा बाजार पाहिल्यानंतर किंवा आज लहान मुलं या ठिकाणी विक्रीसाठी माल घेऊन आलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्याकडून खरेदी केलं, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं, कारण काहीतरी स्वतःच्या पायावरती काहीतरी मुलं करतील आणि त्यांना एवढं काही भरपूर काही शिकायला यातून भेटेल, कारण व्यावसायिक दृष्ट्या म्हणजे वैयक्तिक म्हणजे ना असं मुलांना व्यवहार ज्ञान शक्यतो जास्त करून याच्यातून भेटेल मुलांना.
नक्कीच या होत्या साधनाताई आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी विद्यार्थ्यांना नक्कीच व्यवहार या ठिकाणी बाजारात आल्यानंतर व्यावहारिक ज्ञान वाढेल आणि नक्कीच ते स्वतःच्या पायावरती उभं राहतील. धन्यवाद.
धन्यवाद म्हणायचं पहिलं गरज आहे की तुम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहात आणि तुम्ही वेळ काढून कमीत कमी हा व्हिडिओ बनवायला इथपर्यंत आला, हे सुद्धा एक तुमचं आभार मानावं इतकं थोडं आहे. आज पहिल्यांदाच बाजार भरतोय, लोकांची कांद्याची लागवड चालू आहे, पण मला खात्री आहे की हा बाजार निश्चितपणे दिवसेंदिवस वाढत जाईल.
नक्कीच हे होते हरगुडे ग्रामविकास संस्थेचे संचालक आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आज पहिलाच दिवस आहे आणि पहिलाच बाजार आहे, तरी भविष्यात या बाजाराचं नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बाजार उपलब्ध करून त्याची मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी होईल. धन्यवाद.
Thank you.
छान.
छान वाटला. कसा प्रतिसाद लाभतो या उपक्रमाला? कसा उपक्रम लाभतो? कसा लाभतो उपक्रम? या ठिकाणी आले का लोक तुमचा?
छान.
छान वाटला. दादा, तुझं नाव काय रे? तुझं नाव?
राजदीप कानिप गायकवाड.
काय घेऊन आलाय तू?
शेंगा आणि चिक्कू आणि पेरू.
होय, कसा वाटला उपक्रम तुला आणि सकाळपासून तुला किती रुपये मिळाले?
मला सकाळपासून 200 रुपये मिळाले आणि खूप छान उपक्रम आहे हा.
खूप छान उपक्रम आहे. नक्कीच. दादा, तुझं काय नाव रे?
माझे ध्रुव दादा यादव.
काय घेऊन आलाय तू?
मी ना चिक्कू घेऊन आलेलो.
कसं वाटला तुला उपक्रम?
छान वाटला.
किती रुपये मिळाले तुला सकाळपासून?
100 रुपये.
100 रुपये मिळाले. मग आता तू घरची आज खुश होणार तुझ्यावरती. तू बाजारामध्ये विक्रीसाठी बसला आणि 100 रुपये घरच्यांना दिल्यानंतर मग ती दिल्यानंतर घरची तुझ्यावरती खुश होणार, काय सांगशील?
हा.
कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
छान वाटलं. दादा, तुझं नाव?
माझं नाव स्वराज महेश सूर्यवंशी.
हा, कुठं राहतोस तू?
मी हरगुड्यात राहतो.
काय सांगशील, कसा वाटला बाजार बघून तुला आज?
मला छान वाटलं.
मग आता तुला सकाळपासून किती रुपये मिळाले?
70 रुपये.
70 रुपये मिळाले. आता घरच्यांना देणार का तू 70 रुपये?
हो.
नक्कीच हे लहान लहान मुलं आहेत, त्यांनी अतिशय या ठिकाणी आज सरांनी अतिशय हा उपक्रम चांगल्या प्रकारे आयोजित केला आहे आणि हा त्या उपक्रमाचं कौतुक करावं तेवढे तेवढे कमीच आहे, कारण का हा उपक्रम हा शाळेच्या टायमिंगच्या व्यतिरिक्त हा उपक्रम आयोजित केला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी सर्व शिक्षक वर्ग असतील, विद्यार्थी असतील, यांचं नक्कीच या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने किंवा पंचक्रोशीच्या वतीने अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. धन्यवाद, thank you. नक्कीच पाहू शकता आपण या ठिकाणी विद्यालयामध्ये आज बाजार भरल्यानंतरनी बोंबील आणि सुकट घेऊन माझ्यासोबत काही दादा आलेले आहेत. दादा, आपण कुठून आला आणि आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर भानुदास काळे माझं नाव आहे.
हा, मग तुम्ही या ठिकाणी आला, आज या ठिकाणी माध्यमिक विद्यालय यादवाडीच्या शाळेमध्ये लहान मुलांचा बाजार भरला आणि या बाजारामध्ये तुम्ही बोंबील सुकट घेऊन आला.
सातारवरून आलो आहे.
हा उपक्रम बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
बरं वाटलं, आनंद वाटला. म्हणजे गर्दी विर्दी पाहून म्हणलं धंदा होईल चांगला आणि चांगला बाजार वाटला इथं.
नक्कीच पाहू शकता आपण या ठिकाणी हा शाळेचा उपक्रम अतिशय चांगला आहे आणि त्या ठिकाणी आपण नक्कीच पाहू शकता आपण या ठिकाणी बोंबील घेऊन येतात आलेले आहेत. आपण प्रेक्षकांना विनंती करतो की हा सुकट बोंबीलचा आपण दाखवू शकतो या ठिकाणी. हे पहा, आपण बोंबील दाखवू शकतो आणि हे बोंबील घेऊन या ठिकाणी दादा आलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बोंबील आणि खारे मासे हे घेऊन या ठिकाणी आलेले आहेत.
अरे मासे.
तरी नक्कीच हा उपक्रम अतिशय चांगला आहे. ताई, आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आला?
सातारा.
उषा भानुदास काळे, साताऱ्यावरून आला मग.
कसा उपक्रम वाटला आणि लहान मुलांचे जे बाजारात विकाय बसले, माल घेऊन आले, तुम्हाला कसं वाटलं?
लय भारी वाटलं, लय छान वाटलं.
कसा उपक्रम हा?
लय भारी आहे, एकदम भारी आहे, छान आहे.
छान, चांगलं आहे.
नक्कीच अतिशय हा छान उपक्रम आहे असं या दादांचं आणि ताईंचं म्हणणं आहे. धन्यवाद. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव जयश्री सतीश यादव.
काय सांगाल, आज या ठिकाणी राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थी आठवडे बाजार या ठिकाणी आज माध्यमिक विद्यालय यादवाडी या ठिकाणी भरवण्यात आला होता आणि तुम्ही या ठिकाणी आला आणि तुम्ही आज काय काय खरेदी केलं?
मी आज बाजारामध्ये आल्यानंतर ना भोपळा घेतला, उडदाची डाळ घेतली, बटाटे घेतले, काकडी घेतली.
तुम्हाला हा उपक्रम पाहिल्यानंतर कसं वाटलं?
छान वाटलं, कारण मुलं स्वावलंबी बनतायत, त्यांना व्यावहारिक ज्ञान येतंय ह्याच्यामधून. मुलांना आवक जावक कशी करावी व्यवहाराची, बाजारपेठेमध्ये कसं विकलं जातं ह्याची माहिती भेटतीये. त्याच्यामधून मुलांचं व्यावहारिक कौशल्य वाढत आहे.
हा बाजाराच्या टायमिंग मध्ये जर बदल केला तर लोक येतील का अजून?
हो, अजून येतील, कारण कसं होतंय दुपारी 12-1 नंतर लोक शेतात जातात. जर सकाळी 9 ते 12 पर्यंत टायमिंग ठेवलं तर अजून आवक जावक वाढेल इथं.
या सगळा उपक्रम पाहिला तुम्ही आज, विद्यार्थ्यांच्याकडून इतर वेळेस उलट असतं की आपण बाजारामध्ये बसतो आणि लोक आपल्याकडून येऊन खरेदी करत असतात किंवा विद्यार्थी येऊन खरेदी करत असतात, पण आज उलट आहे की सर्व पालक असतील किंवा त्यांच्या आई असतील, भाऊ असतील, बहीण असतील, या ठिकाणी येतात आणि मुलांच्याकडून तो माल खरेदी करतात. कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, कारण आपलीच मुलं हा आजूबाजूच्या परिसरातलाच माल घेऊन येत आहेत, त्याच्यामुळं त्यांनाही दोन पैशाची आवक जावक होण्यासाठी उपयोगी येत आहेत हे सगळा उपक्रम.
आणि त्यांना व्यावहारिक ज्ञान वाढू शकतं, तुम्हाला काय वाटतंय?
वाढू शकतं व्यावहारिक ज्ञान ह्याच्यामधून.
नक्कीच या होत्या जयश्रीताई आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बाजार अतिशय हा उपक्रम चांगला आहे आणि या ठिकाणी जर टायमिंग मध्ये बदल केला तर बरं होईल. धन्यवाद. नमस्कार. या ठिकाणी माध्यमिक विद्यालय हरगुडे ग्रामविकास संस्थेचे संचालक माझ्यासोबत आहे. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव कमलाकर ताकवले. मी रिटायर्ड सहाय्यक पोलीस म्हणजे ACP आहे पोलीस खात्यामधनं आणि गेले 4-5 वर्ष माननीय अध्यक्ष MG Takole, कुलगुरू शिवाजी विद्यापीठ यांनी मला या संस्थेवर काम करण्याची संधी दिलेली आहे. त्यातून हा आज आपण आठवडे बाजार, विद्यार्थी आठवडे बाजार हा उपक्रम सुरू केला आहे. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्या औचित्य साधून आम्ही दर शनिवारी हा आठवडा बाजार या ठिकाणी भरवणार आहोत. याच्यामध्ये 2-3 विषय महत्वाचे आहे की पहिला विषय विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान निर्माण व्हावं, दुसरा विषय स्थानिक लोकांना बाजारपेठ मिळावी आणि तिसरा विषय की स्थानिक लोकांनी इथं खरेदी करावी. जे इतरत्र जात आहेत खरेदीला, तर आपल्याच माल आपल्याच लोकांनी खरेदी करावा ही संकल्पना यातली आहे. नेहमी आपण शहरामध्ये बघतो की आपला माल खेडेगावातनं पुण्यात जातो आणि पुन्हा तो सासवडला विकायला येतो. तर हे जी काही दरी आहे ही कमी करण्यासाठी आपल्या लोकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं हा खरा उद्देश. आज तुम्ही इथं पाहिलं असेल की विद्यार्थी काय पद्धतीनं मालाची विक्री करतात. आज सकाळी 7ला शाळा भरलेली आहे, आज 2 वाजेपर्यंत विद्यार्थी इथं आहे. म्हणजे तहानभूक हरपून हे विद्यार्थी काम करतायत, ह्याच्या इतका आनंदाची गोष्ट कुठली नाहीये.
सर, तुम्ही म्हणालात की सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी शाळेत मुलं आली आणि हा तुम्ही उपक्रम शाळेच्या टायमिंगच्या व्यतिरिक्त राबवताय, पण माझं असं एक तुम्हाला निदर्शन आणून देतो मी की सकाळी मुलं, सकाळी शनिवार असल्यामुळे सकाळची 7 वाजता मुलं घरून येतात, की नाश्ता करून येतात किंवा नाही येत ते माहीत नाही, पण या ठिकाणी जो तुम्ही त्या बाजार आठवडे बाजार विद्यार्थी आठवड्याच्या बाजारच्या टायमिंग मध्ये जर बदल केला तर बरं होईल.
काही नक्कीच आम्ही बदल करू, ही पहिली वेळ आहे, त्यानुसार आपण बदल करू. तरी पण विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातनं 10:30 वाजता बऱ्यापैकी पोषण आहार मिळतो. अजून एखादा तास आपल्याला यातला शाळेचा कमी करता येईल, ते आम्हाला म्हणजे आम्हाला बॉडीमध्ये ते त्याचा विचार करावा लागेल, पण निश्चित आम्ही त्याच्यावर विचार करू, टायमिंग थोडंसं कमी करता येईल आपल्याला.
आज या ठिकाणी विद्यार्थी आठवडे बाजार भरला. या बाजारात बसण्यासाठी शाळेच्या वतीने किंवा तुमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी जर ग्रामस्थांना या ठिकाणी माल विकायचा असेल तर काय फी वगैरे घेणार का किंवा पावती फाडायला लागणार का, काय सांगाल?
जे पालक नाहीत आणि त्यांच्याकडे आम्ही आपण ह्याच्यावर प्रत्येक गावात, म्हणजे आपल्या इथले जे 4-5 गाव आहेत, हरगुड्यात बोर्ड लिहिलेला आहे, कांबवाडीत लिहिला आहे, यादवाडीत लिहिला आहे, सचलवाडीत लिहिला आहे, की ज्यांच्याकडे माल विकायला आहे त्यांनी सुद्धा इथं येऊन आपला माल विकावा. नाम मात्र फी मध्ये त्यांना या ठिकाणी बसवण्यात येईल, पण बाहेरचा व्यापारी येणार नाही एवढी आम्ही दक्षता घेऊ.
नक्कीच हे होते हरगुडे ग्राम विकास संस्थेचे संचालक आणि त्यांनी सांगितलं की टायमिंग मध्ये सुद्धा आम्ही नक्कीच विचार करू आणि या ठिकाणी जो हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला तो उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, बाजारपेठ उपलब्ध व्हावी किंवा जे या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ राहतात, आपलं दैनंदिन जीवनामध्ये त्यांना ज्या वस्तू लागतात, बाजार असेल, किराणा असेल, त्याची बाजारपेठ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध व्हावी हे त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. माझ्यासोबत माध्यमिक विद्यालय यादवाडीचे आमचे मार्गदर्शक नेवशे सर आहेत. सर, काय सांगाल, आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही आठवडे बाजाराचं आयोजन या ठिकाणी केलंय आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मी पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार भरलेला आहे. सर, काय सांगाल तुम्ही, हा उपक्रम तुम्हाला कसा सुचला आणि काय लोकांच्या भावना आहेत किंवा विद्यार्थी सकाळपासून या ठिकाणी शाळेच्या व्यतिरिक्त या ठिकाणी 12:30 वाजता बाजार भरल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला किंवा काय वाटतं?
निश्चितच हा उपक्रम हा आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत या ठिकाणी आता आम्ही प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो आणि असाच एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम की जो प्रत्येक काही इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये केला जातो आणि ते विद्यार्थ्यांना एक व्यवसायाचं ज्ञान मिळावं, व्यवसायाभिमुख शिक्षण याच्यातून मिळावं, हा एक महत्त्वाचा उद्देश याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट अशी की सकाळी आल्यानंतर सकाळी थोडंसं ते वेळेच्या बाबतीमध्ये जरा थोडंसं जास्त हे होते, मग त्याच्यामध्ये आम्ही निश्चितच त्या ठिकाणी विचार करू. एक चांगल्या प्रकारचा उपक्रम विद्यालयामध्ये आज आम्ही सुरू केलेला आहे की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत ही होते आणि ते जे काही भाजीपाला वगैरे काय असेल ते त्यांच्याकडे असणारच तो आणणार आहेत आणि या ठिकाणी तो विक्री करणार आहे.
सर, तुम्हीच हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजित केला की याचा मुख्य हेतू हाच आहे की जे लहान मुलं शाळेतील असतील त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं. तुम्हाला काय वाटतं, या उपक्रम अतिशय नाविन्यपूर्ण आणि लहान मुलांचं किंवा या शाळेतील मुलांचं ज्ञान वाढवणार आहे, काय वाटतं?
निश्चितच निश्चितच व्यावहारिक ज्ञान वाढते, कारण मगाशी काही लोक भाज्या वगैरे खरेदी करत होते, त्यावेळेला कुठं कमी जास्त कुठं करायचं किंवा कशात केवढ्याला आपल्याला विकायचं आहे, आपला प्रॉफिट किती होणार आहे, हा एक विद्यार्थ्यांच्याकडे एक चांगला गुण पाहायला मिळाला. त्यामुळे निश्चितच हा उपक्रम अतिशय चांगला आहे.
या ठिकाणाहून नेहमीचा बाजार हा 4 किलोमीटरवरती परिंचे या ठिकाणी भरतो आणि त्याच बाजाराचं तुम्ही आज माध्यमिक विद्यालयाच्या ग्राउंडमध्ये या ठिकाणी आयोजित केला आणि तो बघून या ठिकाणी बरेच ग्रामस्थ आले, त्यांनी बाजार खरेदी करून नेला. हे तुमचं अतिशय चांगलं काम म्हणावं लागेल. पण तुम्ही भविष्यामध्ये अजून काही नाविन्य उपक्रम राबवण्याच्या तयारीत आहात का?
हा, आता हा एक नवीनच उपक्रम आम्ही सुरू केला आहे. पण प्रत्येक शनिवारी आम्ही काय करतोय, काही विद्यार्थी संगणकसाठी, काही विद्यार्थी आपल्या पर्यावरण कक्षामध्ये आम्ही त्या पर्यावरण विषयक माहिती मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही ते करत असतो. काही आता लेक्चर पण आम्ही आयोजित करणार आहोत की व्यवसायासाठी किंवा एक नवीन नवीन एक उपक्रम जेणेकरून त्याला शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होईल, हा एक मुख्य हेतू त्याच्यामध्ये आम्ही ठेवून एक काय म्हणतो आपण त्याला, आठवडी बाजार हा एक उपक्रम तर केलेलाच आहे, परंतु दप्तराविना शाळा हा एक महत्वाचा मुख्य उद्देश या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून करीत आहोत.
सर, एकच निदर्शनास आणून देतो की सकाळी या ठिकाणी शनिवार असतो, आज शनिवार आहे आणि मुलं सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी आले आणि आता 2:30 वाजायला आल्यात, तरी या बाजाराच्या टायमिंग मध्ये काय बदल करता येऊ शकतो का?
नाही, करता येईल आपल्याला. आम्ही तसं त्या पद्धतीने आम्ही तो विचार करू निश्चितच.
नक्कीच नक्कीच. हे होते या ठिकाणी माध्यमिक विद्यालयाचे आमचे मार्गदर्शक नेवशे सर. त्यांनी अतिशय या ठिकाणी आठवडे बाजाराचा उपक्रम चालू केला, त्यामुळे त्यांना धन्यवाद द्यावं तेवढे कमीच आहे. धन्यवाद. नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील माध्यमिक विद्यालय यादवाडी येथे आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता हे माध्यमिक विद्यालय यादवाडीचं जे हायस्कूल आहे आणि त्या हायस्कूलमध्ये आज संतश्रेष्ठ तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी माध्यमिक विद्यालयाचे सर्व मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक वर्ग असतील किंवा या ठिकाणी सर्व ग्रामस्थ असतील यांच्या वतीने आज संतश्रेष्ठ तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथीनिमित्त आठवडे बाजाराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार अशा प्रकारे भरलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी लहान मुलांनी अतिशय हा शाळेच्या व्यतिरिक्त हा उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमाचं पुरंदर तालुक्यातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने कौतुक होत आहे. तरी पाहू शकता आपण या ठिकाणी कशा प्रकारे बाजार भरलेला आहे. या ठिकाणी आपण दाखवू शकतो, या ठिकाणी लहान लहान मुली आहेत, त्यांनी कढीपत्ता घेऊन आलेले आहेत. दीदी, काय नाव तुझं आणि काय सांगशील, कशा प्रकारे तू कढीपत्ता घेऊन आली या ठिकाणी?
आणि ही एक गड्डी तू कितीला विकतीस, काय सांगशील?
10 रुपयाला एक गड्डे विकते मी.
आतापर्यंत तू किती गड्ड्या विकल्या आणि तुला किती रुपये मिळाले? सकाळपासून आता तू 12:30 वाजल्यापासून या ठिकाणी कढीपत्ता विकतीयस, तुला किती रुपये मिळाले?
25.
25 रुपये मिळाले. दीदी, काय सांगशील, तू काय घेऊन आली या?
मी भोपळा.
किती भोपळे आणले होते तू?
मी 4.
किती रुपये मिळाले तुला?
20.
20 रुपये. दीदी, तू काय आणलं होतं?
मी खारे शेंगदाणे, ज्वारी आणि चिक्कू.
हा, खारे शेंगदाणे आणले होते तू. पाहू शकता आपण हे खारी शेंगदाणे आणलेले आहेत या लहान दीदीने. पाहू शकता आपण हे खारी शेंगदाणे. दीदी, खारी शेंगदाणे पासून तुला आतापर्यंत किती रुपये मिळाले?
50.
50 रुपये मिळाले. नक्कीच हे पाहू शकता आपण या ठिकाणी, सर्व दाखवूया. दीदी, काय घेऊन आली होतीस तू?
आळू.
काय हा उपक्रम आहे? आज संत श्रेष्ठ तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी शाळेच्या व्यतिरिक्त आज तुमच्या सर्व विद्यालयातील विद्यार्थिनी असतील, मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक वर्ग असतील किंवा हरगुडे ग्रामविकास संस्थेचे सर्व अध्यक्ष, सर्व यांच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा लहान मुलांचा शाळेचा बाजार भरलेला आहे. काय सांगशील? तू काय घेऊन आली या बाजारामध्ये आणि किती रुपये मिळाले?
आळूची पान.
तुझा आळू खपला का किंवा किती रुपये मिळाले तुला आज?
10.
50 रुपये मिळाले. तू काय आणलं होतं?
आळूची पानं.
बाजार तुला बाजारामधील व्यवहार ज्ञान मिळाला म्हणून हा उपक्रम राबवण्यात तुला हा उपक्रम कसा वाटला?
चांगला.
चांगला वाटला. नक्कीच पाहू शकता आपण या ठिकाणी अजून काही आहेत. दीदी, काय घेऊन आली आहेस तू?
शापू आणि कढीपत्ता.
कढीपत्ता हा, हे एक गड्डी पाहू शकता आपण, हे कढीपत्त्याची एक गड्डी किती रुपयाला विकती आहेस तू, काय सांगशील?
10 रुपयाला.
आणि हे शापूची गड्डी आहे, ही कितीला विकतीस?
10ला.
10ला. आतापर्यंत तुझे किती गड्ड्या खपल्या आणि किती शापूची बाजी खपली, काय सांगशील?
गड्ड्या माझ्या 10 खपल्या आणि
मग किती रुपये मिळाले तुला या सकाळपासून?
100 रुपये अंड्याचे आणि गड्ड्याचे मिळून.
अंडी किती आणली होती?
10.
10 अंडी आणली होती.
हा.
नक्कीच अजून काही आपल्या सोबत तिकडं आहेत. स्टॉप कर. दीदी, काय घेऊन आली होतीस तू?
पेरू.
किती पेरू आणले होते तू?
25 होते.
25 आणले होते. किती रुपयाला विकतेस आणि हा उपक्रम बघून तुला काय वाटलं?
बारीक पेरू 5ला आहेत आणि मोठे 10ला विकलेत.
हा, पाहू शकता आपण हे लहान मुलींचं कौतुक करावं तेवढं खरं थोडंच आहे, कारण की सरकारचं हे म्हणणं आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज माध्यमिक विद्यालय यादवाडी या ठिकाणी अतिशय इथल्या सर्व शिक्षक वर्ग असतील, हरगुडे ग्रामविकास संस्थेचे अध्यक्ष असतील, सर्व त्यांची टीम असेल, त्यांचं कौतुक करावे, कारण का त्यांनी हा जो उपक्रम चालू केलाय हा उपक्रम हा शाळेच्या व्यतिरिक्त आहे आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावरती लोक या ठिकाणी येऊन बाजार खरेदी करून येत आहेत.
आणि मला खूप.
पाहू शकता आपण या ठिकाणी, पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी बाजार भरलेला आहे. दीदी, काय घेऊन आली असतो आज? काय
चवळी, मटकी, मूग आणि मसूर.
चवळी किती आणली होती सकाळपासून? काय
1 किलो.
खपली का चवळी?
हा.
कशी विकली काय?
20 रुपये पावशेर.
20 रुपये पावशेर. मग एकूण तुला आज सकाळपासून किती रुपये मिळाले?
100.
100 रुपये मिळाले.
हो.
मग आता काय 100 रुपयाचं काय करणार? घरच्यांना देणार का तुझ्याकडे ठेवणार, काय सांगशील?
घरच्यांना देणार.
आणि घरच्यांनी तुला हे सकाळी मटकी असेल, हे डाळ असेल, मटकी असेल, हे चवळी असेल, हे सकाळी तुला दिलं का घरच्यांनी?
हा. हो.
का तू मागून घेतलं घरच्यांना? काय सांगितलं घरच्यांना तू?
शाळेत बाजार भरणार आहे, मला पाहिजे.
मग तू घरच्यांना नाही का म्हणालीस की तुम्ही पण बाजारला या, आम्ही पण विकाय बसणार आहे?
नाही.
का नाही म्हणालीस? मग आता घरी गेल्यावर घरच्यांना पैसे दिल्यावर घरचे खुश होतील का?
हा.
हा बाजार बघून तुला काय वाटलं? छान.
छान.
नक्कीच दीदीचं असं म्हणणं आहे की हा बाजार बघितल्यानंतर मला अतिशय छान वाटलं. आणि पाहू शकता आपण या ठिकाणी दिवाळी आलेली आहे, दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीचे बी जे साहित्य पंत्या असतात, ह्या पंत्या आहेत आपण पाहू शकता. या पंत्या या ठिकाणी लहान मुलींनी इथं विकण्यासाठी आणलेल्या आहेत. दीदी, तुझं नाव काय आणि तू कुठं राहतीस, काय सांगशील?
मयुरी नाव आहे, हरगुडे गावात राहते.
तुला एक हा उपक्रम कसा सुचला की आज दिवाळी जवळ येते आपण पंत्याच घेऊन जावं, तुला कसं वाटलं?
मग असंच म्हणत.
आपण तुला घरच्यांनी सांगितलं पंत्याने का तू तुझ्या मनाने आणल्या, काय सांगशील?
घरच्यांनी सांगितलं.
घरचे काय म्हणाले तुला?
दिवाळी जवळ आली, पंच घेऊन जावे.
मग आता सकाळपासून तुझ्या पंत्या किती कापल्या, काय सांगशील?
खपल्या जास्त.
हा, जास्त कापल्या.
जास्त खप.
किती रुपये मिळाले सकाळपासून?
200.
200 रुपये मिळाले. हा आठवडे बाजार पाहिल्यानंतर किंवा या ठिकाणी लोक येऊन पाहिल्याने बाजार घेऊन तुझ्या पंत्या घेऊन गेल्यानंतर तुला काय वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. दीदी, तू काय घेऊन आली आहेस?
सीताफळ.
किती आणली सीताफळ तू?
एवढीच होती.
एवढीच होती. सीताफळ पाहू शकता आपण या ठिकाणी, हे दीदीने सीताफळ आणल्यात. केवढ्याला कशी विकती या सीताफळ काय?
10 रुपयाला 2.
10 रुपयाला 2. आतापर्यंत तुझी सीताफळ किती खपली?
एकच.
एकच खपलं. किती रुपये मिळाले तुला?
5 रुपये.
नक्कीच हा उपक्रम अतिशय छान आहे आणि लहान मुलांचं कौतुक करावं तेवढंच आहे, ते तेवढं कमीच आहे, कारण की त्यांना बाजारातील व्यवहार ज्ञान मिळावं हा याच्या पाठीमागचा हेतू आहे. माझ्या पाठीमागे अजूनही या ठिकाणी या ठिकाणी टमाटे असतील, लिंबू असतील किंवा मिरची असतील, आले असेल, कांदा असेल, वांगी असतील, बटाटा असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती शाळेतील मुलींनी या ठिकाणी आठवडे बाजार भरलेला आहे. दीदी, तुझं नाव सांग.
माझे नाव देवयानी बाबू पिलाने.
तू काय काय घेऊन आली आहेस, काय सांगशील?
मिरची, वांगी, बटाटा, आलं आणि लिंबू.
आतापर्यंत सकाळपासून तुला किती रुपये मिळाले?
200 रुपये.
200 रुपये मिळाले. हा आठवडे बाजाराचा उपक्रम पाहू तुला काय वाटलं?
छान.
छान वाटलं. दीदी, तू काय आणलं होतंस?
मी बटाटे आणले होते, हे आणलं होतं, वांग आणलं होतं, कांदा आणलं होतं, मिरची आणली होती व आळूची पानं आणली होती.
तुला या सर्वातून आज सकाळपासून किती रुपये मिळाले?
मला 50 रुपये भेटले.
हा?
50 रुपये.
50 रुपये मिळाले. मग आता हे पैसे तू घरच्यांना देणार का तुला शाळेसाठी ठेवणार, काय सांगशील?
घरच्यांना देणार.
घरच्यांना देणार. नक्कीच पाहू शकता आपण या ठिकाणी हे जे काटा आहे तो आपण दाखवूया. हा काटा आहे आपण दाखवू शकतो. या ठिकाणी जो बाजार भरलाय तो अतिशय छान बाजार या ठिकाणी लहान मुलांनी भरवलेला आहे. तरी या लहान मुलांनी पाहू शकता आपण या ठिकाणी शेंगा आहेत, कांदे आहेत, या ठिकाणी वांगी आहेत. तरी पाहू शकता आपण या ठिकाणी कढीपत्ता, वांगी, कोबी. दीदी, काय सांगशील, तू काय घेऊन आली आहेस?
कोबी.
किती आणलं होतं कोबी तू?
मी भरपूर आणला होता पण.
मग सकाळपासून किती कोबी कापला तुझा?
2-3 कोबी.
2-3 कोबी कापला. किती रुपये मिळाले तुला सकाळपासून?
27 रुपये.
27 रुपये मिळाले. दीदी, तुझं नाव काय?
सहयोगी जाधव.
काय घेऊन आली आहेस तू?
मी सांडगा, मुगाची डाळ आणि भाजी आणली होती.
मग तुला काय वाटलं हा उपक्रम, शाळेतला उपक्रम हा सरांनी आज आठवडे बाजारानिमित्त चालू केलाय, तुला कसा वाटला उपक्रम?
खूप छान वाटलं.
आतापर्यंत तुला सकाळपासून किती रुपये मिळाले?
मला 150 रुपये मिळाले.
150 रुपये मिळाले. दीदी, तू काय आणलं होतंस?
काकडी.
काकडी खपली का तुझी काकडी?
हा.
किती?
1.5 किलो.
1.5 किलो. किती रुपये मिळाले तुला?
50.
50 रुपये मिळाले. नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता काकडी आहे, हरभरे आहेत. दीदी, तू काय आणलं होतंस?
काकडी.
किती रुपये मिळाले तुला?
100.
100 रुपये मिळाले. किती काकडी आणली होतीस?
1.5 किलो.
1.5 किलो. नक्कीच पाहू शकता या ठिकाणी काही मुलं माझ्यासोबत आहे. दादा, तुझं नाव सांग.
अंश गणेश जाधव.
हा?
अंश गणेश जाधव.
अंशी गणेश जाधव. काय काय घेऊन आला होतास तू?
मी हरभरा आहे, घेवडा आहे, फुलं आहेत आणि सीताफळ आणि पपई.
सकाळपासून तुला किती रुपये मिळाले?
200 रुपये.
200 रुपये मिळाले. मग आता तू वडिलांच्याकडे देणार का तुझ्याकडे ठेवणार, काय सांगशील?
वडिलांकडे.
मग आता वडील तुझे खुश होतील की मग आज तू हे सगळं बाजारात विकून वडिलांना पैसे नेऊन दिल्यानंतर तू वडील तुझे खुश होणार?
हा.
काय सांगशील, खुश होणार का?
दादा, तुझं नाव काय रे?
आदित्य दत्तात्रय यादव.
गाव?
यादवाडी.
यादवाडी. काय घेऊन आलाय तू?
सीताफळ. ही आता फुलं होती ती 15 रुपये निकली. ती चवळी होती ती गेली आणि आता राहिले हरभरा, घेवडा आणि सीताफळ.
मग किती रुपये मिळाले?